नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर इच्छुक उमेदवार विजय करंजकर नाराज आहेत. त्यामुळे आता नाशिक लोकसभेसाठी विजय करंजकर यांनी अपक्ष अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे दाखल केला आहे. दरम्यान पक्षासाठी आपण 40 वर्ष झिजलो, भवितव्य काय आहे हे पाहावं लागेल असं देखील यावेळी विजय करंजकर म्हणाले.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून आपण नाराज होता, ऐनवेळी उमेदवारी डावलण्यात आली. आज आता उमेदवारी अर्ज आपण भरला आहे, काय एकंदरीत पुढची दिशा असणार आहे, आता वाटचाल असणार आहे?
मी काही दिवसापूर्वी ते एक फॉर्म घेऊन ठेवले होते, तर फॉर्म घरी ठेवून ते काही वाळीत घालायचे का, त्याच्यामुळं ते फॉर्म भरले आणि आता मी अर्ज सबमिट केला आहे. बघू आणखी 2-3 दिवस आहे, उद्या परवा एक कार्यकर्त्यांच्या समेत एक मेळावा बैठक घेऊन त्या बैठकीमधून आपण आपला निर्णय घेऊ.
आपण बंडखोरी करण्याचं कारण काय?
बंडखोरी करण्याचं म्हणजे मी बंड मी आहे, तुका म्हणे पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा लागो तीही लोकी झेंडा. माझ्या पक्षाने मला एक वर्षापूर्वीच मला सांगितलं होतं की तुम्हाला लढायचंय, तुम्ही जोरात सुरू व्हा. मी एक वर्षापासून फिरतोय. एक वर्षामध्ये सर्व मतदारसंघामध्ये माझ्या 2-2 3-3 फेऱ्या माझ्या सगळ्या झाल्या आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर पक्षाने समजा उमेदवारी नाकारली तर नाकारण्याचं कारण मला कळायला पाहिजे होतं आणि ते जर मला कळालं असतं तर अधिक बरं वाटलं असतं. म्हणूनसाठी मी आता फॉर्म भरला आहे, बाकी पाहू.
उद्धव ठाकरेंनी 2 वेळा वेळ दिली पण तुम्ही मातोश्रीवर गेले नाही असं बडगुजर म्हणाले. तुम्ही गेले नाही का काय बोलवलं नाही, काय नेमकं परिस्थिती आहे?
मला 2 नाही 3 वेळा वेळ दिली, परंतु तिन्ही वेळा मला बोलवलं. 2 दिवसांनी बोलवल्यानंतर मी मातोश्रीला 2 दिवसांनी माझी जायची तयारी झाली. आदल्या दिवशी रात्री मला सांगितलं गेलं की विजय उद्या नको, आणखी 2 दिवसांनी सांगतो. त्या दरम्यान खालून इकडच्या काही लोकांनी सांगितलं होतं की प्रचंड मॉब आपला मुंबईमध्ये येईल आणि गडबड होईल, अशा 2-3 वेळा असं सांगितलं गेलं. आणि तीनही वेळा मला मातोश्रीनी बोलून सुद्धा या खालच्या लोकांनी सांगितल्यामुळे मला तीनही वेळा परवा बोलवतो, 4 दिवसांनी बोलवतो असं सांगितलं गेलं. मात्र हे बडगुजर जे सांगतात ते नंतर माझे काही त्या मातोश्रीची माझे काही म्हणजे फोन झाले नाही. त्याच्यानंतर मला वरुणजी सरदेसाई जे युवा सेनेचं काम बघतात, वरुणजींचा फोन झाला होता. मी वरुणजींना माझी खंत व्यक्त केली आहे. त्याच्यानंतर बघूया.
पण आता उमेदवारी अर्ज भरलाय, अपक्ष म्हणून का होईना निवडणूक लढवणारच का आता?
मी सांगितलं ना की 2 दिवसांनी मी माझ्या कार्यकर्त्यांसमेत जे जे काही माझे कार्यकर्ते माझ्या समवेत राहिलेत, बरेच पदाधिकारी आहे, महानगरपालिकेतले नगरसेवक आहे, जिल्हा परिषदेचे बरेच सदस्य आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत आणि बऱ्याच नगरपालिकांचे नगरसेवक पण आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे काही मुख्य पदाधिकारी पण आहे. शेवटी असं आहे की आपण ज्या वेळेला एखादा पक्ष आणि त्या पक्षाचा झेंडा घेऊन त्या पक्षाचं काम करत असतो त्यावेळेला त्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या, त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या एखाद्या नेत्याकडून काही ना काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा त्यांच्या परिपूर्ण करण्यासाठी तो नेता झटला पाहिजे. आज माझ्या ज्या ज्या काही कार्यकर्त्यांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या परिपूर्ण करण्यासाठी जर माझ्याच अपेक्षांना लात मारण्याचं काम एखाद्या पक्षाकडून होत असेल किंवा पक्षातल्या काही लोकांच्या माध्यमातून होत असेल तर ह्या जे जे काही पदाधिकारी म्हणून
विजय करंजकर हे नाशिकमधून ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, परंतु ठाकरे गटाकडून त्यांना वगळून राजाभाऊ वाजे यांना तिकीट देण्यात आल्यानंतर करंजकर नाराज आहेत. त्यानंतर आता नाशिक लोकसभेसाठी विजय करंजकर यांनी अपक्ष अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे दाखल केला आहे.